राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे. मनसे अध्यक्ष raj thakare आणि त्यांचे सुपुत्र आणि मनसेचे नेते हे amit thakre हे दिल्लीला आहेत आणि amit shaha यांच्यासोबत त्यांची कालपासून बैठका सुरू आहेत. आज परत त्यांची दुपारी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की मनसेला दोन जागा देण्यामध्ये भाजप भाजप इच्छुक आहे. दोन जागा कुठल्या आहेत त्या तुम्ही आधी बघून घ्या की म मुंबई दक्षिणची जागा जी राहुल नार्वेकर उभे राहणार होते ती जागा मुंबई भा भारतीय जनता पार्टीची अशी अपेक्षा आहे किंवा amit shahaची अपेक्षा अशी अपेक्षा आहे की तिथून एक सुशिक्षित उमेदवार असावा, उच्च शिक्षित उमेदवार असावा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thakare आणि त्यांचे चिरंजीव amit thakre हे त्या मुंबई दक्षिण या भागातून उभा राहण्याची दाट शक्यता आहे आणि त्यांना ती जागा देण्याची दाट शक्यता आहे. तर दुसरी जागा ही bala nandgaonkarांना शिर्डीची जागा देण्यासाठी भाजप इच्छुक आहे. आता त्याच्यानंतर राज ठाकरेंचं काय चा विचार होत आहेत किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांचा काय विचार होतात हे सगळं बघितल्यानंतरच नक्की फायनल होईल की कोण कुठल्या ठिकाणावरून उभा राहणार आहेत. परंतु ह्या दोन जागा भाजप ऑलरेडी raj thakare यांना किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला देण्यासाठी इच्छुक आहे. परंतु आता याच्यामध्ये प्रॉब्लेम असे आहेत की भाजपचे मित्रपक्ष असलेले रामदास आठवले गटाचे म्हणजे आर पी I असेल तर रामदास आठवले यांनी देखील भाजपला एक अल्टिमेटम दिलं होतं किंवा असं एक विनंती केलेली किंवा एक असं सांगितलेलं आहे की तुमच्या मित्रपक्षांना नवीन मित्र तुमच्याकडे आले तर जुन्या मित्रांना तुम्ही विसरू नका, कारण ती शिर्डीची जागा आहे ती रामदास आठवले यांना ह्यांना देखील ती पाहिजे जागा. आणि परंतु त्या जागेवरनं जर bala nandgaonkarांसारखा एक मोठा व्यक्ती जर तिथून उभा राहणार असेल तर शंभर टक्के ती जागा आर पी आयला न जाता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जाणार आहे आणि ती जागा bala nandgaonkar सारख्या एखाद्या शिक्षित किंवा उच्च शिक्षित म्हणू शकतो किंवा आपण चांगलं काम असणाऱ्या व्यक्तीच्या हातात ती जाऊ शकते. आणि मुंबई दक्षिणची जागा ही amit shaha यांच्याकडे जाऊ शकते. आता माझा प्रश्न असा तुम्हाला आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अजूनही इतर नेते आहेत, म्हणजे नितीन सरदेसाई यांचं मुंबई दक्षिण या भागामध्ये चांगलं काम आहे, तर त्यांना डावलून amit shaha यांना जागा दिली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांमध्ये काही दुमत निर्माण होईल का की त्यां की नेत्यांचं या गोष्टीला समर्थन असेल आणि सगळे नेते मिळून amit shaha amit thakre यांना खासदार बनवण्यासाठी प्रयत्न करतील. तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. आणि जय शिवराय, जय मल्हार.